नमस्कार, मी भारती हंडे. आपण पाहताय आज चोवीस तास. आज चोवीस तास मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. बातमी आहे गोंदिया जिल्ह्यातून. गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील प्रतापगडावर महाशिवरात्री निमित्त भरणाऱ्या यात्रेत हिंदू मुस्लिम एकतेचं दर्शन पाहायला मिळत असून प्रतापगड किल्ल्यावर एका बाजूला भव्य दिव्य भगवान शंकरांची मूर्ती आहे, तर दुसऱ्या बाजूला ख्वाजा उस्मान गनी हारुनी यांची दर्गा असून दोन्ही समाज बांधव महाशिवरात्री निमित्त या किल्ल्यावर एकत्र येतात. संपूर्ण देशात महाशिवरात्री मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत असून सर्वत्र भगवान भोलेनाथाचा गजर आपल्याला पाहायला मिळतो. अशाच प्रकारची वैशिष्ट्यपूर्ण यात्रा गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील प्रतापगड या ठिकाणी भरत असते. लाखो हिंदू व मुस्लिम भाविक संपूर्ण जिल्ह्यातून नव्हे तर इतर राज्यातून सुद्धा यात्रेला उपस्थिती लावत भगवान शंकर, त्याचबरोबर या ठिकाणी सुमारे तीनशे वर्षांआधी होऊन गेलेले ख्वाजा उस्मान गनी हारुनी दर्ग्यावर नतमस्तक होत असतात. महाशिवरात्रीच्या पर्वावर हिंदू व मुस्लिम भाविक बांधव एकत्रित येऊन हा सण साजरा करत असल्यामुळे या ठिकाणचे महत्त्व दिवसेंदिवस वाढत चालले आहे. प्रतापगड यात्रेचा इतिहास पाहिला तर या ठिकाणी सुमारे तीनशे वर्षांआधी गोंड राजाचे शासन होते. त्या काळात या ठिकाणी येथील पहाड फोडून प्रतापगड हा किल्ला त्यांनी तयार केला. तसेच काही कालावधीनंतर गोंड राजावर राजे रघुजी भोसले यांनी या किल्ल्यावर आक्रमण करून प्रतापगडावर विजय मिळवला. या किल्ल्याचा कारभार सांभाळण्याची जबाबदारी राजा खान यांच्याकडे देण्यात आली. या दरम्यानच या ठिकाणी ख्वाजा उस्मान गनी हारुनी यांचे या ठिकाणी वास्तव्य होते. ते अनंतात विलीन झाल्यानंतर मोठा महादेव म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या गडाच्या दुसऱ्या बाजूला त्यांची दर्गा स्थापन करण्यात आली. तेव्हापासून या ठिकाणी गेल्या तीनशे वर्षांपासून यात्रा भरत असल्याचं गावकरी सांगतात. तसेच उंच पहाडावर गोंड राजांनी बनवलेला प्रतापगड किल्ला असून त्या ठिकाणी भगवान शिव व एकवीस फूट उंच मूर्ती आहे. प्रतापगड हे ठिकाण गोंदिया जिल्ह्यातील पर्यटन स्थळात येत असून या ठिकाणाला राज्य सरकारतर्फे दोन हजार एकला वर्ग क चा दर्जा देखील देण्यात आलाय. तर यात्रेत येणाऱ्या लाखो भाविकांसाठी केशोरी प्राथमिक आरोग्य केंद्र यांच्या वतीनं आरोग्याच्या सोयी सुविधा पुरवल्या जातात. तसेच कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी जिल्हा व केशोरी पोलिसांचा मोठा चोख बंदोबस्त ठेवला जातो, हे मात्र विशेष.
या यात्रेचं एक आगळं वेगळं महत्त्व आहे. अलीकडे धर्माधर्मामध्ये वाद केला जातो आणि त्याच्यावर राजकीय पोळ्या शेकण्याचं काम मोठ्या प्रमाणात या देशामध्ये होते असं आपण पाहतो आहे. देश तुटतोय या सगळ्या ह्याच्यात, पण या ठिकाणी प्रतापगडची यात्रा, विशेष करून महारा महाशिवरात्रीच्या जी यात्रा आहे त्या प्र त्यानिमित्तानं सर्वप्रथम मी महाराष्ट्रातल्या देशातल्या जनतेला महाशिवरात्रीच्या मनापासून शुभेच्छा देतो. पण या ठिकाणचं एक आगळं वेगळं असं आहे की इथं उस्मानी हारुनी बाबाची दर्गा पण आहे, त्यांचाही उरूस उद्यापासून या ठिकाणी सुरू होते आहे. आणि एकात्मतेचा संदेश आमचं प्रतापगडचं हे जे पुण्य स्थान आहे, या स्थानाचं जे महत्त्व आहे या ठिकाणी आपण पाहतोय की मुस्लिम पण मोठ्या प्रमाणात आलेले आहेत, हिंदू पण मोठ्या प्रमाणात आलेले आहेत. माणसा माणसामध्ये भेद नाही, धर्माधर्मामध्ये भेद नाही, पण राजकीय पोळ्या शेकण्यासाठी जे काही लोक आजकाल या पद्धतीचं राजकारण करतात आहेत त्यांच्यासाठी हा एक योग्य संदेश एकात्मतेचा या ठिकाणी जात आहे. आणि दरवर्षी ही यात्रा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी होते आहे. पोलिसांचा आकडा जवळपास बारा ते पंधरा लाख लोक या वर्षाला या यात्रेला येण्याचा जो ओघ आहे लोकांचा, त्या पद्धतीचा आकडा जाईल. आणि दरवर्षी ही यात्रा मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे.
अ, प्रतापगड यात्रेमध्ये जवळपास पहिल्या दिवशी दहा ते पंधरा लाख अ, लक्ष एवढं लोक भाविक येत असतात, कारण की हिंदू मुसल मुसलमानच्या एकतेचं प्रतीक असलेला असा हे अत्यंत महत्त्वाचा असा यात्रा या ठिकाणी भरतो. आणि अ, अनंत कोटी श्रद्धेने वयवयस्कर देखील, म्हातारे, डायबिटीज, ब्लड प्रेशरचे देखील भरपूर लोक इथे येत असतात. तर अशा याच्यामध्ये बरेचसे लोकांचे बीपी वाढणे किंवा दम येणे, त्यांना अडचण होणे, घामसी मारण्यासारखं जे हे होतं, एकदम घाबरून गेल्यासारखं वाटतं किंवा डिहायड्रेशन होणे, अशा प्रकारच्या अडचणी येतात. त्यासाठी पहिल्या पायरीवर आमचं हे इथं प्राथमिक आरोग्य केंद्र केशरीच्या वतीने आम्ही कॅम्प लावलेला आहे. त्याच्यामध्ये सर्व बेसिक इमर्जन्सी, ॲम्ब्युलन्स ह्या सर्व व्यवस्था केलेली आहे. आणि त्याचप्रमाणे या पूर्ण या, या पूर्ण परिसरामध्ये पूर्ण जिथे जिथं यात्रेकरू असतात, ज्या ज्या ठिकाणी श्रद्धालू जात असतात त्या ठिकाणी सर्व ठिकाणी अशा प्रकारचे सहा कॅम्प परत माननीय तालुका वैद्यकीय अधिकारी साहेब आणि बी डी ओ साहेबांच्या आदेशानुसार लावण्यात आलेल्या आहेत. आणि त्या सर्व सुविधा भाविकांपर्यंत, अडचण असलेल्या भाविकांपर्यंत पोहोचण्यात येत आहेत. Thank you.
तिन्ही तिन्ही धर्मांचा त्रिवेणी संगम असलेलं म- मुस्लिम, बौद्ध आणि हिंदू. मुस्लिमांचा किल मुस्लिमांसाठी दर्गा आहे, बाजूलाच बौद्धांसाठी न- तिबेट कॅम्प आहे आणि हिंदू धर्मियांसाठी हा किल्ला, हा प्रतापगडचं शिवजीचं मंदिर आहे. असं हे त्रिवेणी संगम असलेलं प्रतापगड हे स्थान निसर्गरम्य परिसरामध्ये वसलेलं आहे आणि ह्या महाशिवरात्रीच्या निमित्ताने अनेक भाविक इथे दर्शनासाठी येतात आणि दर्शनासाठी येतात आणि ह्या निमित्ताने वर्षातून एकदा बहुतेक लोकांची एकमेकांसोबत भेट होते, आणि अशा प्रकारे जसं आपण दिवाळीला एवढ्या लोकांना नाही मिळत तर, तर महाशिवरात्रीला एवढ्या लोकांची आपल्याला इथे भेट होते, म्हणून आम्ही मोठ्या आवडीने आणि प्रेमाने इथे भेट देतो. Thank you.
बोलो. हा प्रतापगड यात्रा, मी सर्वप्रथम सर्वांना महाशिवरात्रीच्या शुभेच्छा देतोय. प्रतापगड यात्रा ही खूप महत्वाची यात्रा आहे. इथं मोठ्या प्रमाणात भाविक लोक लाखोच्या संख्येमध्ये, जवळपास दहा लाख भाविक लोक इथं दर्शनाला प्रत्येक वर्षीला येतात. इथं ही हिंदू, मुस्लिम, त्याचप्रमाणे बौद्ध ह्या तीनही धर्माच्या एकतेचे हे स्थान आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात सर्व धर्माचे लोक ह्या इथं दर्शनाला येतात. इथं दर्गा आहे, इथं हे शिवजीचं मंदिर आहे, प्रतापगडाचं मोठं पुरातन किल्ला आहे. त्याचप्रमाणे बौद्ध धर्मासाठी इथं तिबेट कॅम्प आहे आणि तिथं बौद्ध भिक्षुकांसाठी खूप मोठं मंदिर आहे. त्यामुळे इथं सर्व मोठ्या मोठ्या प्रमाणात लोक येतात. त्यामुळे त्याचप्रमाणे हा क्षेत्र पर्यटनासाठी खूप खूप सुद्धा खूप प्रसिद्ध आहे. इथं लागूनच खूप मोठं एक डॅम आहे, नैसर्गिक रम्य नैसर्गिक रम्य तलाव आहे गोटनगाव डॅम. त्याचप्रमाणे नवेगावबांध नॅशनल पार्क इथं लागूनच असल्यामुळे इथं मोठ्या प्रमाणात भाविक लोक ह्या यात्रेच्या वेळेला येतातच येतात, पण वर्षभर इथं मोठ्या प्रमाणात भाविक म्हणजे भाविक येत असतात. धन्यवाद.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.